मुंबईत शिक्षण झालं आणि करिअर शेती जमतंय का?
हा, लालबाग. शेत. हो.
आज पहिले गाय भरली. खिल्लार कावच्या दावणीचा राजा सलगरी गाय कोणी का आणली होय? गणपती आज आले आणि पहिल्याच दिवशी पहिले गाय काढली.
त्या गाईला नंबराला घ्या.
ते नामराव जायपर्यंत पळून जाईल, त्याला लगेच हिथल्या इथं बांधायला लागेल.
कशाला चिडतोय बाबा?
व्हिडिओ काढू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती येते का ठेवायला?
मोरया मोरया. नाही पप्पा ठेवा, आणलाय मी.
नीट ठेव. हा, तूच आणलाय. नेट सोड नको.
पप्पा आणला, पप्पा आणलाय ना, मी आणलाय,
हो हो.
इथनं आणलाय. बघा किती गर्दी लागली आहे मला.
आराध्यांना एकविसाला ठरवलेला, एकविसाला बुक केलेला, आपण तो गणपती पंधराशेला घेतला.
हा, आणि
सहाशे रुपये डिस्काउंट दिला.
इथं गणपती संपला आता. आणि काय बोललो?
मी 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 आल्यामुळे सहाशे रुपये डिस्काउंट. मी नसतो आलो ना, सहाशे रुपये जास्त गेला.
बर बर, अच्छा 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 अच्छा,
आपला सबस्क्रायबर होता, त्याने म्हणले तुम्ही आलाय सहाशे रुपये कमी.
बर, हा बर. आणि ही कातर खटावे, जिल्हा सातारा. आणि आपलं गाव इथनं किती लांब पडतं?
चार किलोमीटर.
चार किलोमीटर.
ये बाय, ये बाय.
हिराकडे गाय आली आहे.
कसारा धर मग.
हो, खुटीला गा मारा, खुटीला खुटीला गाठ मारा, खुटीला तिळा द्या, जाईल पळून.
मागल्या कसारा दाखवी द्या. सोड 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 दादा. नाही पळून जात.
नाही ना, हिथं हिथं बांधा, हिथं.
इकडे ये कसारा बरा वर. वर नाही इकडे.
पण ती गाय कुठे उतरायची इथं बांध.
बरं त्या खुटीला बांधा.
एवढी कसारा तिकडे गेला आहे.
हम्म. ते दुसरा बैल आहे का त्याकडे आले?
मागं जावा इकडे.
ते दुसरा बैल आहे त्याकडे आले, राजाकडे आले. ती ते
कसरा ह्यो तिकडून इकडे गेली. अरे त्यो तुझा कसरा इकडून तिकडे गेलाय, तर मी तुला तेच सांगतोय.
हा
सर बडी.
मारी ना बाबा, या उगाच ते गोंधळ काहीतरी लावून घेशील.
कसरा
बरी, एका खुटीलाच ठेव की, तिला सवय आहे का दोन दाव्याची?
नाही, कासरं दोन्ही एका जागेवर. नाही नाही, हाय तर
यावर तिथे एका ह्याच्यावर असते.
असं ना.
जनावर गाडीत आलं की.
हम्म, थांबा.
ते टेम्पो काढता का? हा
आम्ही आहे उद्या रीलला.
हा हाय तर का तुमचाच पहिला नंबर आहे. राज राजाकडे पहिली गाय आली आणि आज गणेश चतुर्थी, गणपतीचं आगमन झालं आज. आज गणपती बसलेत, पहिला दिवस आहे आणि राजाकडे एक गाय आली पहिलीच. लई रे काय काय खरं नाही मग आता. सलगरी आहे हा, इथं खुटीला बांधायचं मला ना.
बघतो की आधी आणतो शांत.
बघतो ना, त्या गाडीला बांधावं लागेल.
हा चल घरी.
व्यसन नाही गेला, व्यसन आहे ना
सलगरी हाय हा,
येस हाय गाय ती.
ती एका दाव्या आहे ना.
लांब लांब.
ही आई इद्री गाय
मग इथं घ्या की नंबराला हिला, हिला
कुणाला
त्या गाईला नंबराला घ्या.
नंबराला घ्या
ते नामराव जायपर्यंत पळून जाईल, तिला लगेच हिथल्या इथं बांधायला लागेल. दोघं झालाय.
गणेश चतुर्थी.
आतलं मालक आहे इथं काय लांब जाऊ का, मारेल मला.
मारत नाही, अवकाळ आहे.
अवकाळ आहे इकडं बांधल्याशिवाय तिकडनं सोडू ना, नाही तर जायला उधळून.
लय दमवते.
ना बाबा लांब व्हा जरा.
बांधा खुटीला तिथंच, शांत होऊ द्या तिला, शांत होऊ द्या, खुटीला बांधा.
लय आखडून बांधी, थोडी लूज बांधा घेऊ.
तूच बांध.
हा
एका धक्क्यात उपसेल गई,
थोडं थोडं लांब तर बांधा, मॅक उपटल लय ताईट बांधलं,
धक्क्यात उपसणार नाही उपसत मी.
लांबून असल्या नाही, लांबून असल्या उपसत नाही, जवळ असल्या उपसती मी असायचे.
आग काढले की मॅक उपडणार.
हा आखडून बांधली की हा आता बांधा. हा
हा शिका म्हाताऱ्या माणसाकडनं.
मारत नाही.
आज शांत होऊ द्या या चाप्या,
इकडं पुरतंय का?
घ्या घ्या बाजूला पुरती.
एका दहा व्यवहार राहू दे की.
राहू दे ना, सवय आहे ना.
हा
ये सोड.
हो
हा.
नाही काय होत, जाऊ दे. सलगरी गाय कोणी का आणली होय?
गारडीतनं घेतलंय.
गार्ड.
खोंड मेला आमचा तवा, मग ते खोंड मेलं ते वडील पण रडलं.
हा हा.
मग पप्पा म्हटलं गाईच आणूया.
हे पहिला खोंड होता घरी.
चित्रा खोंड होता घरचा.
हा
ते खोंडाला एक बंदीच्या काळात काय झाला, आय आदत मध्ये पळत होता आणि दात लावायच्या मापात आला आणि दावणीलाच गेला.
हा हा
मग तेव्हा गाई आणली परत. घरात होत्या दोन गाया, ती पण घरचाच खोंड होता, त्यामुळे ही आणली गारडीतनं.
हा. सलगरी आहे हो.
हम्म.
बरे हँडल होते हो तुम्हाला. कोण बघतंय?
आपणच घरातली गडी आहे ती दोन. भराय गेलो तेव्हा तीन तास लावलेला भरायला. ते बसाय नाही, पळून जायचे कुठे लांब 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 लांब.
काय बसायचे का? पळून जायचे? आता सुद्धा सुटल्यावर पळून जाईल. आपला नाद वळूचा बरं का, पळावून नाही आपल्याला, म्हणजे ते जमा नाही झाले पळाव, कारण ते आपल्याला ना रक्तात नाही.
हम्म. नाही, आपल्याकडे आधी चार मामा भाच्याच्या जोड होत्या.
हा
मामा भाच्याच्या चार जोड, त्या जोड अं, परत मुंबईला आम्ही सगळी फॅमिली, दुकान मुंबईला असल्यामुळं येऊन जाऊन वडिलांना पण जमायचं ना.
हा हा
आणि गडी कसं राहायचं आणि काय काम निघालं गायब व्हायचं.
हा.
ते घरच्यांना भ्या वाटायचं आजीला.
मग चार मामा भाच्या जोड कसं काय?
म्हणजे एक आजीनं आमच्या गाई आणलेली पाऱ्यातनं, म्हणजे लग्न झालं तेव्हा तिला आंदणमधून गाय दिलेली.
हा हा
मग त्या गाईचं पोरगी आणि ती दोन्ही दोन्ही ती मामा भाच्या चार जोड अशाच केलेल्या. आणि त्या मामा छोटा आणि भाचा मोठा असायचा त्याला.
हा. असं आहे.
आणि गावात बेंद्राला नेल्यावर तर एका दाव्याला सात आणि आठ माणसं झुंकुळात करायची खोंड, मोठी लाट बैल ती.
हा. आणि आता तुम्ही कुठं असता?
तिथंच असतं साळशिंगमध्ये. मी ग्रॅज्युएशन झालं मुंबईत, नंतर लॉकडाऊन पासून गावाला शेती करायला.
हा. शेती.
हा.
मुंबईत शिक्षण झालं आणि करिअर शेती, जमतंय का?
हा, लालबागला शेती. हो, आधीपासनं लहानपणापासून इथं ऊस आहे सगळा, एक वीस एक एकर.
त्रास? वीस एकर ऊस आहे साळशिंग्यात.
हा, साळशिंग.
अहो ते पैसेवाल्यांचं गाव आहे. हा
<laughs> नाही, आधीपासनं वडिलांचं दुकान होतं मुंबईला लालबागला, तिथंच बालपण गेलं, कॉलेज झालं, ग्रॅज्युएशन.
हा हा
परत दहावीपासनं मी आणि भाऊ आणि अजून एक दुकानात पोरगं, तिघंच असायचं.
हा.
मग ते हा जा गायकवाड.
जाधव का तुम्ही? जाधवांचे किती घर आहे तिथे?
जाधवांचं म्हणलं तर एक निम्म गाव जाधव आणि गायकवाडांची एक दहा बारा घरं आहेत पूर्ण.
जाधव. हा.
सगळे आमच्या गावात दुकानलाच असते ते.
हां
गाया म्हणलं तर थोड्या क्या आहेत त्या.
हां
ती आज्याच्या काळात बैल असायची.
हम्म.
आजोबा आम्ही कुळवा बसायला याडताव आलोय, ते कुळवा बसायचं शेपाट मारलं तरी.
हां राजाकडे पहिली गाय आली आणि राजा अ, काम्याचा नातू शंखचा सोन्या त्याची पैदास आहे. त्याचा बाप शंखचा सोन्या आणि दुसरा झाला, आता दात लावला त्यानं. वळ म्हणून चालू केलाय. गणपती गणपती आज आले आणि पहिल्या दिवशी पहिली गाय काढली. बांधा खुटीला, तिकडच्या खुटीला बांधा. बैल कसा वाटला होता तुम्हाला?
चांगला आहे की.
पसंत आहे ना?
होय, बैल पसंत तर आहे म्हणून तर आहे. गेल्या वेळी पण असाच फोन केलेला, पण तुम्ही नाही भरली तेव्हा पण मन नाराज झालं.
मन नाराज झालं तर
हम्म, तर दुसरा धावल्या.
आता येणार झाली मगाशी उड्या मारत होती.
आता ते शांत झाले.
शांत झालं. दोन दिवस उड्यालाही मारल्या, म्हणजे आज जरा हिटवर आहे जास्त.
हा राजाकडनं पहिली गाय भरवली आणि गायनं शिपूटवर केला. शलगरी गाय आहे, दोन्ही बी गरम रक्ताची आहे ते, त्यामुळे पैदास होणार आहे गरम. बघूया कशी पैदास पडते.
पहिला आहे तर ते मी आल्यावर शांत होतंय खोंड, नाही दुसरा गेल्यावर लय उड्या
हा
उड्या मारती.
मारते.
आली तेव्हा तिचं असं पाय थांबत नव्हतं.
नव्हतं थांबत, आता शांत झालं.
आता शांत आली, पूर्ण शांत आली. गाडीला आणायच्या वेळेस पाडला होता गड्या आम्हाला त्याला गोट्याच्या बाहेर काढून सोडून उलट बोलतो काय सांगायचं.
हा
पाणी टाकाय नको.
हा टाका की पाणी टाका, तो पण बांधतो बैल आतमध्ये. हम्म, काढा की फोटो काढा.
ते आमच्या अजून एक गाई येणार आहे.
हा.
कुठले रे?
है.
ऐक मार नको.
शंखच्या सोन्याची पैदास आहे आणि वळूसाठी अं, म्हणजे गायांच्या रेतनासाठी चालू केलाय. आज पहिले गाय बदले. खिलार कावच्या दावणीचा राजा, काम्याचा नातू.
नाही, मी पुढे आलो नाही चालेल.
ये ये
हा गेली.
मला असंच गोड बोलू ना.
वडा. हा, लावा फळका.
चल तो पुढे ये.
बैलाकडे घे.
बैला बशी
मग टाकते ती.
वया तू जर पुढं येत तर नको, येत तर की मग
अरे नाही होणार ती पण
जवळ धारा की.
जवळ धरून देत
असं आहे से.
चिडलाय की.
जाऊ तिकडे बांध.
हम्म. मालक कोण आहे? मालक आहे काय?
हो, मालक आहे.
चालतं, बांधा.